आता काय त्याची आपण दास्य करतोय तर त्याची सेवा केली पाहिजे. त्याने जे काम केलं सांगितलं ते करायला पाहिजे. आई वडिलांची सेवा आहे, देव दास्य आहे आपण आई वडिलांचे, आई वडिलांचे दास आहे, आपण समाजाचे दास आहे, आपण आपल्या राष्ट्राचे दास आहे, आपण याची सेवा केली पाहिजे त्या ठिकाणी. या नवविधा भक्तीतून हे सुद्धा आपण लक्षात घ्यायचं आहे. सख्य मित्रत्वाशी वागा, कोणाशी वैरीपणाने वागू नका. भगवंताने भक्तीत सांगितलेलं आहे. सख्य अर्जुनाचा सारखा तो त्या ठिकाणी भक्त आहे, दास आहे, पण भगवंताने त्याच्यासुद्धा मैत्री केलेली आहे. जो आपला चांगला आपल्याशी सहकार्य करणार आहे, आपला ऐकणार आहे, आपल्याला मदत करणार आहे, त्याच्याशी मैत्री करा. आणि आत्मनिवेदन शेवटची भक्ती. आपल्या मनामध्ये जे आहे आपण ते त्या ठिकाणी बोलून दाखवलं पाहिजे आणि त्याच्या त्या ठिकाणी ते योग्य अयोग्य आहे असं समजून मोर्चाचा सांगून माझं म्हणणं काय योग्य आहे की नाही हे विचारून आपण त्याच्याकडून आपण योग्य पद्धतीने जाण्याचा प्रयत्न केला. आत्मनिवेदन. वेळ कमी असतो त्यामुळे आपण जास्त बोलायचं नाही. ह्या नवविधा भक्ती या व्यवहारिक दृष्टीने तुम्ही विचार करा. याचा व्यवहारिक दृष्टीने याचा विचार आपल्या जीवनात आणा तर खरोखर भक्ती होईल. भक्ती ही कशा करता करायची आहे? भगवंताने आम्हाला धर्माच्या करिता मास जगती रामाने टाळियले, ऐसे जाणून राम भक्ती करिता ऐश्वर्ये लाभले. आता धर्म सख्या तुझ्या पुढतिया नम्रत्वेने असे, इच्छा होतसे मानसी करीतसे हा देह तुझा.
जय हो.
हा देह तुझा आहे, परंतु आत्मा हा परमात्म्याचा आहे. धर्माकरता पाठवलेलं नाही. आपण चांगलं कर्म करण्याचा प्रयत्न करा आणि आजच्या या काळात ही अत्यंत आवश्यकता आहे. परंतु धर्मात आज अराजकता निर्माण होत आहे.
लावलाय सगळं.
धर्माच्या नावाखाली बरेच त्या ठिकाणी पाहतो तुम्ही, आम्ही आमचेच लोक आमच्या धर्माची निंदा करायला लागलेल्या आहेत. बरेच आपल्याच लोक आपली त्या ठिकाणी निंदा करतात धर्माची. ही अराजकता नष्ट करण्याची अत्यंत आवश्यकता आहे. आणि याच्याकरता जर वेळ आली तर आपल्याला भगवंत कृष्णाने त्या त्या ठिकाणी महाभारताची त्या ठिकाणी सहकार्य घेतला आहे ते आपण पाहतो. परमेश्वराने अनंत प्रयत्न करून पाहिले, दुर्योधनाला समजवण्याकरता अनंत प्रयत्न करून पाहिले, परंतु जेव्हा ते अनंत प्रयत्न विफल गेले तेव्हा त्यांना युद्धच त्या ठिकाणी स्वीकारावं लागलं.